नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे सगळ्यांच्या मनाला रुखरुख असणारा की मी फॉर्म तर मुंबईला टाकलाय, साडेतीन लाख फॉर्म आलेत, जागा सरासरी किती आहे तर पंचवीसशेच्या आसपास, पंचवीस ते पंचवीसशे ते सत्तावीसशे, आणि आलेली मुलं किती आहे ती तर जवळजवळ साडेतीन लाख. त्या साडेतीन लाखांमधनं सिलेक्ट व्हायचंय तर थोडंसं हटके विचार करणं बंधनकारक राहतं आणि तोच आत्ता जो पेपरचा पॅटर्न आहे त्याच्यावर आपण लेक्चर बनवतोय, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. सीन काय झाला, दोन हजार अठरापासून क्रायटेरिया मुलांचं म्हणणं असं की बदलायला लागला. अगोदर नायगाव म्हणजे सगळ्यात सोपं आणि मेरिट सगळ्यात हाय, आणि होत होतं सुद्धा की नायगावचा पेपर एवढा डाऊन पडायचा की एकनाथ पाटलाच्या सह्याद्रीच्या ठोकळ्याच्या बाहेरचा एकही जीकेचा प्रश्न नसायचा, त्याच्यामुळे पेपर एकदम डाऊन गेला आणि मेरिट एकदम हाय गेलं. मग तिथं ग्राउंडला ज्याची लीड होते तो सिलेक्ट सुद्धा झाला आणि पेपरला सरासरी सगळ्यांना मार्क जास्त पडली. दोन हजार चौदाचा पेपर इतका सोपा, सोळाचा त्याच्यापेक्षा सोपा, पण तिथनं पुढच्या भरत्या ज्या आल्या ना, जी दोन हजार अठराची आली रिक्त पदांची, त्याच्या पेपरचा क्रायटेरिया वाढला, म्हणजे काठिण्य पातळी डीपमध्ये गेली. पुन्हा दोन हजार एकोणीसचा पेपर होता जो दोन हजार एकवीसला झाला, भरती एकोणीसची, पण कोरोनामध्ये अडकली आणि दोन हजार एकवीस मध्ये त्याचा पेपर कंडक्ट झाला. आता याच्यानंतर पुढं आत्ता जी भरती झाली ती दोन हजार तेवीसची झाली, सगळ्यात जास्त पद, तरी सुद्धा सगळ्यात डाऊन मेरिट, पद जास्त होती म्हणून मेरिट डाऊन नाही लागलं, तर पेपरची काठिण्य पातळी डीपमध्ये गेली, त्याच्यामुळे मेरिट एकदम हाय झालं, एकदम डाऊन झालं आणि पेपरची काठिण्य पातळी एकदम हाय झाली. आता ह्याच्या मागची कारणं काय ती, आता दोन हजार चोवीसचा पेपर नेमका कसा पडेल हे मी या दोन हजार अठरा, एकोणीस आणि तेवीस या पेपरवरनं मी अनालाइज करतोय. ह्याच असाच पॅटर्न असेल हे अगदी शंभर टक्के मी नाही सांगू शकत, कारण मी पेपर सेट नाही करत, पण मी एक अंदाज लावतोय, दहा वर्ष मी शिकवतोय, त्याच्या अनुभवातनं मी सांगतोय की कदाचित या पॅटर्नला धरून पेपर पडू शकतो. जे दोन हजार अठरा मध्ये झालं काय, पेपर ठीकठाक होता, पंचवीस पंचवीस पंचवीसचा क्रायटेरिया आला, नाही असं नाही, गणित विचारली गेली, भूमिती विचारला गेला, बुद्धिमत्ता विचारली गेली, वोकॅबलरी विचारली गेली आणि मराठी व्याकरणावर पण बऱ्यापैकी प्रश्न पडले. ज्या पोराचा ठीकठाक अभ्यास होता एक सहा आठ महिन्याचा, पॅटर्न धरून असायचा, गणित आउट ऑफ घ्यायचे, बुद्धिमत्ता आउट ऑफ घ्यायचे आणि ग्रामर आउट ऑफ घ्यायचे आणि ठोकळा पाठ करायचे आणि सह्याद्रीचं पुस्तक पाठ करायचे, त्या पोराचा इथं स्कोर आला सुद्धा, नाही असं नाही. क्वेश्चन जीकेचे इथं जास्त विचारले गेले, नो डाऊट. क्वेश्चनची सुरुवात जीकेच्या पंचवीस पासून झाली पंचावन्न पर्यंत, म्हणजे तीस क्वेश्चन जनरल नॉलेजचे पडले, पण या तीस मधले जवळजवळ नव्वद टक्के प्रश्न हे तुमच्या पॅटर्नला धरूनच पडले. जसं आरबीआयचं मुख्यालय कुठं आहे सांगा, जसं भारत सेवक समाजाची स्थापना कुणी केली सांगा, जसं रक्तगटांचा शोध कुणी लावला सांगा, म्हणजे हे जे प्रश्न आहेत ना हे एकदम same repeat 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 होणारे प्रश्न आहेत आणि हेच नव्वद टक्के इथं प्रश्न होते दोन हजार अठरा मध्ये. म्हणजे पेपर डीप मध्ये नव्हता, रिक्त पदांची जागा होती, तरी सुद्धा पेपरनं ठीकठाक साथ दिली पोरांना, पोरांनी मार्क इथं घेतली, ज्याचा अभ्यास होता तो पोरगा इथं सिलेक्ट होऊन निघून गेला. आता पुढचा पेपर जो आला तो होता दोन हजार एकोणीसचा. या पेपरनं मात्र कोरोनामध्ये भरती अडकलेली आणि टाइम जास्त मिळालेला पोरांना, त्याच्यामुळं काही जणांनी अभ्यास जीव तोडून केला. पण एकोणीसनं केलं काय बघा, जवळजवळ जोड्या लावा. जनरल नॉलेजवर आपण आता बोलतोय, बाकी तर मिक्स आहे. मॅथ्स विचारले गेले, बुद्धिमत्ता विचारले गेली, ग्रामर विचारले गेले. जिथं पोरांना पॅटर्नच्या बाहेर काय विचारलं जाऊ शकतं त्या सब्जेक्टवर आता आपण बोलतोय, म्हणजे जनरल नॉलेज. पण एकोणीसला आणि अठराला सुद्धा बरं का, अठराला सुद्धा काही प्रश्न असे आहेत की जे जोड्या लावावर विचारले गेले आणि एकोणीसला तर खास करून पेपर जोड्या लावावरच आला. आणि किती जोड्या लावा पडल्या तर पाच, पाच ते सहा जोड्या लावावर प्रश्न आहेत. म्हणजे जोड्या लावा म्हणजे काय, तर एका बाजूला एलिफंटा, त्याच्यानंतर एका एका बाजूला अजिंठा वेरूळ, त्याच्यानंतर एका बाजूला घारापुरी, त्याच्यानंतर पितळखोरा आणि मग पुढे जिल्हे दिले आणि म्हणले लावा जोड्या. त्याच्यानंतर महाराष्ट्र भूषण मिळालेली व्यक्ती सांगितल्या आणि ह्याच्यातला नाही कोण तो काढा सांगितलं. महाराष्ट्र भूषणवर बोलतोय. त्याच्यानंतर ज्ञानपीठ मिळालेले महाराष्ट्रातले व्यक्ती सांगा. म्हणजे क्वेश्चन इथं एकदम पेपर गुगली टाईप टाकला. म्हणजे सरासरी अभ्यास तर पाहिजेच, पण अवांतर वाचन सुद्धा असलं पाहिजे. जसं की काय म्हणतोय बघा, सामान्य ज्ञानला एकनाथ पाटील मेंडेटरी आहे, पाठ पाहिजे तुमचा, नो डाऊट, कारण नव्वद टक्के प्रश्न त्या पुस्तकाला सोडत नाहीत. ह्याच्या मागचं कारण मी त्या पुस्तकाची पब्लिसिटी करतोय असं अजिबात नाही, पण होतंय काय, त्या पुस्तकानं सगळंच घेतलंय, जे मेन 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 आहे ना, जे इम्पॉर्टंट आहे, जो ग्राउंड फ्लोअर आहे तो सगळ्याचा सगळा घेतलाय. आणि पेपरला राज्यघटना विचारणं क्रमप्राप्त आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, भारताचा भूगोल आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, हे विचारणं बंधनकारक आहे, समाज सुधारक आहे, पडणारच आहे प्रश्न. महाराष्ट्राचे Martin Luther King, Booker T Washington, हिंदुस्थानचा Booker T Washington, Martin Luther King, ही प्रश्न महात्मा ज्योतिबा फुल्यांवर विचारले गेले. सत्यशोधक समाजाची स्थापना, ब्रह्म समाज कुणी आणला, कधी आला, अठराशे अठ्ठावीस ला आला, म्हणजे त्याच्यावर प्रश्न पडलेत. म्हणजे काय, तर एकोणीसचा जो पेपर होता त्याच्यात जी के ठीकठाक होता, पण पेपर डीप मध्ये काय वाटायला लागला, तर त्या पेपरनं विचारल्या जोड्या लावा. म्हणजे काय, तर प्रश्न काढून घेतले चार ते पाच, पण मार्क दिला एकच. चार ते पाच प्रश्न म्हणजे असे बघा, तुमच्याकडनं जवळजवळ चारा पंचे वीस, वीस प्रश्न काढून घेतले, पण मार्क आपल्याला किती दिला, तर फक्त पाच नाही तर सहा मार्क दिले. म्हणजे हे नायगावनं दोन हजार एकोणीसला केलेलं आहे. दोन हजार अठराला जी के राहिल्या तीस मार्काचा, जवळजवळ दोन हजार एकोणीसला जी केच प्रश्न, जी के वरचे प्रश्न एकतीस ते बत्तीस आहेत. आणि जर त्यात तुम्ही जोड्या लावाचे सेपरेट प्रश्न काउंट केले ना, तर अजून तुमचे वीस प्रश्न वाढतील, म्हणजे पन्नासच्या पुढे जाईल. म्हणजे नायगाव गेम काय करतं, कंटिन्युअसली जी के वरच पेपर ठरवतं. आणि आता दोन हजार तेवीसचा पेपर काढून बघा, जवळजवळ एक्कावन्न जी के जनरल नॉलेज पण इथं सुद्धा मॅजिक आहे. एक्कावन्न मधले तुम्ही नीट पेपर जर काढला तर नव्वद टक्के प्रश्न तुम्ही जी पुस्तकं रेफर करता त्याच पुस्तकातला इथं सनराईज व्यवसाय काय आहे सांगा, वाहन क्षेत्र, हरित क्रांती काय आहे, धवल क्रांती काय आहे, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, त्याच्यानंतर पहिला वित्त आयोग, पहिले वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते ते सांगा. हेच प्रश्न आहेत. पोखरणमध्ये काय अनुचाचणी झाली त्याचं साल सांगा. ठराविक प्रश्न हेच आहेत. नव्वद टक्के प्रश्न विचारले गेलेले आहेत ना, ते पुस्तकाला सोडून नाहीत. हा, यावेळी ठरलं मात्र क्लिअर की जवळजवळ एकोणीस प्रश्न चालू घडामोडीवरचे आले, पण त्या पण चालू घडामोडीमध्ये बघा वन लाईनर पुस्तकातले नव्वद टक्के प्रश्न आहेत. जिथं वन लाईनर पुस्तक डिक्लेअर होतं बघा, ते सह्याद्रीचं पुस्तक वन लाईनर येतं, ठराविक अकॅडमीची पुस्तकं वन लाईनर येते ती. म्हणजे तुम्ही जी लास्ट पॉईंटला टेलिग्राममधनं वगैरे ज्या चालू घडामोडी काढता त्यातलेच प्रश्न नव्वद टक्के आहेत. तिथं सुद्धा एक चार ते पाच प्रश्न जागतिक लेवलचे होते. मग ते चार ते पाच प्रश्नासाठी अख्खा नायगावचा पेपर बदनाम झाला. म्हणजे थोडक्यात मला म्हणायचंय काय, नायगावचा पॅटर्न बनतोय कशावर, तर तुमच्या फक्त जनरल नॉलेजवर. गणित अवघड नाही ती, बुद्धिमत्ता अवघड नाही, एकदम सोपे आहे. काय काय दिलंय बघा, अं, इथं दिलाय चार, इथं दिलाय सात, तर इथं काय येईल, आणि सात गुणिले चार सात चौक अठ्ठावीस येईल, असं दिलंय. इथं दिलंय दोन, इथं दिलंय तीन, तर इथं काय येईल, तर तीन दोन्ही सहा येईल. आणि मग इथं दिलंय पाच, इथं दिलंय चार, तर मध्ये विचारलंय काय आहे. मग आता काय सगळ्यांना कळणार ना, चार पंचे वीस आहे. बरं, असा एकच प्रश्न नाही, असे भरपूर प्रश्न आहेत की जे बुद्धिमत्तेतले आउट ऑफ मार्क देऊन गेले. बुद्धिमत्ता सोपी पडली हा, मात्र गणितामध्ये सॅनकॉसचा एक प्रश्न पडला, त्याचा एक खूप जास्त इश्यू झाला. त्याच्यानंतर भूमितीवरचे एक दोन चार प्रश्न पडले, ते पण बऱ्यापैकी ज्या पोराचा ग्राउंड फ्लोअर चांगला आहे ना त्याला भूमिती पण चांगली सुटली. मग राहिला सीन कुठं, तर ह्या जनरल नॉलेजवर. आणि पोराचं मेरिट पण बघा कुठं ठरलं, या जी के मध्ये ज्यानं चालू घडामोडी चांगला केलेला त्यानं शंभर टक्के मार्क घेतले आणि ती पोरगा निघून पण गेला. आणि ह्या पेपरला जी के किंवा चालू घडामोडी पडल्यामुळं झालं काय, मेरिट डाऊन झालं. ओपनचं मेरिट एकशे वीस लागलं, नायगावचं जिथं सगळ्यात जास्त फॉर्म असतात, आणि ईडब्ल्यू एसचं मेरिट लागलं एकशे एकोणीसच, पोरींचं तर लागलं एकशे सहाच, एकशे सहा मेरिट आहे ईडब्ल्यू एसच्या पोरगीचं, बाकी कास्टचे तर एकशे दोन आणि एकशे तीन मेरिट आहे ती. म्हणजे मेरिट डाऊन होण्यामागचं रिझन काय, एवढे जास्त फॉर्म येऊन सुद्धा अभ्यास करणारी पोरं लय कमी येते. हे त्याच्या मागचं मेन लॉजिक आहे. आणि मग तुम्हाला काय करायचे, तर तुम्हाला हे फॉलो करायचे. म्हणजे काय, माझा जास्तीत जास्त मला गणित आउट ऑफ पडलंच पाहिजे, नो डाऊट, मला बुद्धिमत्ता आउट ऑफच पडली पाहिजे. म्हणून मी मागं पण म्हणले एक तास गणित घ्या, एक चॅप्टर रोज, मग त्याला दोन तास लागले तर लागू द्या. आजपासून जरी फॉलो केला तर एक्झाम येईपर्यंत पंढरनाथ राण्याचं पुस्तक, मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्सचं पुस्तक, फास्ट ट्रॅकचं पुस्तक जवळजवळ दोन दोन वेळा होईल. जर आजपासून जरी फॉलो केला रोज एक टॉपिक, तरी तुमची दोन दोन तीन तीन वेळा ती तिन्ही पुस्तकं होते. आली गणितात कसा मार्क जाईल. आणि सीन तोच आहे की पोरं जी सिलेक्ट होणारे असतात त्यांचा मार्क जात नाही कुठं बघा, गणितमध्ये मार्क जात नाही, जी के मध्ये मार्क जात नाही, आणि व्होकॅब्युलरी जर ग्रॅमर, मराठी ग्रामर जर पंचवीस पडलं तर त्यात बावीस तेवीस मार्क ती पोरं घेतातच. म्हणजे व्होकॅबलरीतले दोन तीन प्रश्न जातात, परभाषीय शब्दामध्ये, शुद्ध शब्दामध्ये, समानार्थी शब्दामध्ये ते जास्त वाचनात नसल्या कारणानं तिकडं आपण दुर्लक्ष केल्यामुळे तिथले एक दोन तीन मार्क जातात. नाहीतर ह्या पंच्याहत्तर पैकी जर पॅटर्न पंच्याहत्तरचा आला तर म्हणतोय इथं पोरं सरासरी मार्क घेतात. अदरवाईज समजा गणित बाराच पडली, बुद्धिमत्ता दहाच पडल्या आणि मराठी ग्रामरचे एक दहा प्रश्न पडले, दहा आणि दहा वीस आणि हे बारा बत्तीस आणि बाकी सगळा जीकेवर प्रश्न पडला, तर इथं तर तुझी मार्क नाहीच गेली पाहिजेत, कारण जीकेच जाणार आहे ती. हे क्लिअर आहे. जी के कसं आहे ते इतिहास प्राचीन पण विचारलाय, गौतम बुद्धांचं पण विचारले, लुंबिनी काय आहे आणि हडप्पा मोहेंजोदडो संस्कृतीवर बी प्रश्न पडलाय. एका बाजूला बुधभूषण बुधभूषणम छत्रपती संभाजी महाराजांचा ग्रंथ बी पडलाय. म्हणजे संभाजी महाराज सुद्धा केले पाहिजेत, मला गौतम बुद्ध सुद्धा केले पाहिजेत, मला हडप्पा संस्कृती सुद्धा केली पाहिजे. आणि कधी कधी प्रश्न पडतोय शेरशाह सुरीनं रुपया कधी आणला, हल्दी घाटीची लढाई कधी झाली, तराईंचं पहिलं युद्ध कधी झालं. म्हणजे आवाका खूप मोठा आहे. मला सांगायचं हे भूगोलामध्ये कधी चिलका सरोवर विचारतायत तर कधी महाराष्ट्रातलं लोणारचं सरोवर विचारतायत. म्हणजे भारताचा भूगोल बी केला पाहिजे, महाराष्ट्राचा बी केला पाहिजे. इकॉनॉमिक्समध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवचं अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण पण विचारतायत आणि पंचवार्षिक योजनेची सुट्टी पण विचारतायत. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे सहासष्ट म्हणजे ते की आवाका मोठा आहे मला म्हणायचं आहे जीकेचा. त्याच्यामुळे तिथं कितीही ट्राय करा, एक दोन चार प्रश्न मी मागं पण म्हणलंय, पेपर शंभर मार्काचा आहे ना तर त्यातल्या पाच प्रश्नामुळे घाबरून जायचं नसतं. ते पाच प्रश्न तुला नाही ना दुनियेतल्या कोणालाच येत नाहीत. असं का म्हणतोय मी, तर तिथं गुळीच लागती. तिथं तुझा अगोदरचा माइंडसेट काय आहे, तुला जर प्रश्न कट ऑप्शन कट करता येत असतील तर तिथं तुझी दोन मार्क, पाच पैकी दोन मार्क तुला पडणारच आहे ती, जरी तुला येत नसलं तरी सुद्धा तुझ्या अनालिसिसवर तुला दोन मार्क मिळणार आहे ती. जसा एकोणीसशे त्र्याऐंशीचा प्रश्न बघ या नायगावच्या पेपरला पडला, एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये वर्ल्ड कप भारतानं जिंकला, कर्णधार कोण होता? आता ज्या पोरीला माहीतच नाही की क्रिकेट काय आहे किंवा क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप पण असतो, त्यात कॅप्टन पण असतो, पोरींना सहसा या गोष्टी माहीत नसतात, सहसा म्हणतोय एक दहा टक्के पोरींना माहित आहे, पण नव्वद टक्के पोरींनी उत्तर काढली कशी असतेली. मी हे नाव फक्त ऐकले, कपिल देव कपिल देव एवढंच नाव ऐकले, बाकीची मी ऐकलीच नाही ती. मग उत्तर तिनं कपिल देवला टिक केलं, मार्क मिळाला. म्हणजे अनालिसिस पण खूप जास्त मॅटर करतं. तर मला म्हणायचं हे की गणितात मार्क खरंच नाही गेला पाहिजे, कारण तुझा जीकेत जाणार आहे. मग गणितात बी गेला, जीकेत बी गेला, तर मग तू मेरिटला कसा बसणार? मग गणितात नाही मार्क घालवायचा, बुद्धिमत्तेत नाही मार्क घालवायचा, मराठीमध्ये व्होकॅबलरीला दोन मार्क एक्सक्यूज, बाकी ग्रॅमॅटिकलला मार्क नाही घालवायचा, कारण तिथं दुसरा मार्क घेणार आहे. आणि जीकेमध्ये एकनाथ पाटील, सह्याद्रीचा ठोकळा, प्रकाश गायकवाडचं पुस्तक, नोबेल जर भेटला वाचायला तर अजून चांगला, पण ही आधी तीन वाच, कारण एक दोन एक दोन चुका तुला बाकीच्या ठिकाणी बघायला मिळणार आहे त्या. मग हे जर तुला बेस परफेक्ट असेल तर तिथली चूक तुला कळणार आहे. त्याच्यामुळं पेपरचा क्रायटेरिया जी के वरच नायगावचा ठरणार आहे असं एक माझं ओपिनियन आहे. मी काय आयुक्त नाही, मी पेपर सेट करत नाही, पण हे जे अठराचा झालेला, एकोणीसचा झालेला आणि तेवीसचा झालेला आणि आधीचे तर महासोपे आहेत पेपर, कधीही काढून बघ जी के शिवाय त्या नायगावमध्ये काय आहेच नाही आणि सगळं एकनाथ पाटलाच्या पुस्तकातलं आहे, बाहेरचा प्रश्नच नाही. त्याच्यामुळे सांगतोय की तुला ही पुस्तकं पॅरलल करायची आहेत, पण ह्याला धरून कुठलं चाल तर राजेश भराटे, राजेश भराटे चालू घडामोडी, लक्षवेध चालू घडामोडी, या चालू घडामोडीवर ह्या पुस्तकांवर जरा भर दे. दत्ता जाधव, देवा जाधवर, सॉरी देवा जाधवरचं एक पुस्तक आहे, त्या दोन तीन पुस्तकं कधी मात्र तुझं ग्राउंड संपलं तू आत्ता एकनाथ पाटील, सह्याद्री आणि प्रकाश गायकवाड चांगला कर आणि तिथनं पुढं एक्झाम जवळ आल्या की तू ही लय बारकी पुस्तक आहे, ते एक पन्नास साठ पानाचं पुस्तक असतं, मग ही पुस्तकं त्यावेळी जरा रेफर करायला घे. कारण त्यानं होतं काय, महाराष्ट्र भूषण आत्ताचा डॉक्टर प्रदीप महाजनला मिळालाय, पण अख्खा महाराष्ट्र भूषण त्यांनी दिलाय. म्हणजे महाराष्ट्र भूषण एकोणीसशे पंच्याण्णवला घोषणा, एकोणीसशे शहाण्णवला पु ल देशपांडेला मिळाला, सत्त्याण्णवला लता मंगेशकरला मिळाला, दोन हजार एकला सचिन तेंडुलकरला मिळाला. म्हणजे मला म्हणायचे की त्यांनी सगळं महाराष्ट्रातली किती लोक, भारतातली किती लोक, पुरस्काराची अमाऊंट काय, महिला किती आहेत त्या, त्यात महाराष्ट्रातल्या किती आहेत त्या, हे डीपली दिले. आणि त्याच्यामुळे होतं काय, हे दोन चार वरचे प्रश्न आहेत ना ते ह्या पुस्तकाला धरून येत आहेत हिकडच्या पुस्तकांमधलं. आणि यंदा नायगावला मी क्लिअर सांगतो, राजेश भराटेच्या पुस्तकातलं जे संभाव्य प्रश्न होतं ना, हाय असं नायगावला पडलं ते चालू घडामोडीतलं आहे असं, हाय असं. आज तू पुस्तक काढून बघ, नायगावचा पेपर काढून बघ, बघ तुला त्यातलं प्रश्न गावतो की नाही. आता इकडचा उचला आणि इकडं छापलाय, इकडचा उचला आणि इकडं छापलाय. म्हणजे नायगाव करतंय काय, तर पोरं जास्त आल्यामुळं जनरल नॉलेज तर टाकतंयच, पण त्यात चालू घडामोडी जास्त ऍड करतंय की जेणेकरून मेरिट लावायला सोपं जाईल. जर सगळ्यांनाच मार्क पडले तर मेरिट लावायचं कसं? ग्राउंडची मार्क, ग्राउंड आता कितीही तू नाही म्हण, कितीही अवघड असू दे म्हण, तुला बी माहिती आहे मला बी माहिती आहे, तिथं पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारा कोण ना कोण असणारच आहे. किती बी अवघड असू दे, तिथं तो वाघ ज्याला मला आलाय तो कुठेही नाही त्याला, तो पन्नास पैकी पन्नास मारणारच आहे, तो पंचेचाळीस घेणारच आहे, तो सत्तेचाळीस घेणारच आहे. आणि साडेतीन लाख आहे ती, पंचवीसशे सत्तावीसशेच्या आसपास जागा आहे त्या. मग अशी तेवढी पोरं गावणार का? गावणार आहे ती. त्याच्यामुळे सांगतोय की ग्राउंड प्लस लिकी, लिकी जर कव्हर करायची आहे तर ही पुस्तकं सोडू नको, ही पुस्तकं रेफर करच. आणि त्याच्याबरोबर तू आज वाचतोय ना ते पुस्तक मात्र क्लिअर सांगतोय की नीट वाच. नुसतं पुस्तक डोळ्यासमोर आणि डोक्यात वेगळे विचार नको. कारण काय झाले माहितीये का, जे मागाशी मी जोड्या लावा म्हणलं त्या जोड्या लावा तुझ्या पुस्तकातल्याच आहेत त्या, तुझ्या वाचतोय त्याच. पण एलिफंटा कुठं, घारापुरी कुठं, पितळखोरा कुठं, पांडवलेणी कुठं, हे तू नीट न वाचल्यामुळे तू कन्फ्यूज होतोयस.
की तुझं आपण म्हणतो ना की सर माझं जम्बलिंग होतं या, माझ्या ध्यानातच राहीना, हे काही हे काही असं होतं या, ते होण्यामागचं सगळ्यात मोठं रिझन काय आहे, तू जे वाचतोयस ना तिथं तुझं कॉन्सन्ट्रेशन नाही. त्याच्यामुळे एक दहा ते वीसच पानं रोज वाचून काढ, पण कॉन्सन्ट्रेशन चांगलं ठेव. का तर प्रश्न त्यातलाच पडला या आत्तापर्यंतच्या इतिहासात आणि उद्या बी त्यातलाच पडणार आहे. फक्त काय होणार, तुझं लक्ष व्यवस्थित पुस्तकावर असलं पाहिजे. दोन मिनिटात तुला क्लिक झालं पाहिजे की हा हे वाचला, ह्याचं उत्तर हे आहे, ह्याचं उत्तर हे आहे. आणि जोड्या लावाचं लॉजिक बी सांगतो, दोन जोड्या लावा जरी तुला पाच मधल्या आल्या ना, पाच मधल्या म्हणजे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन एक दोन, अशा एकूण पाच पाच जरी पाच मधल्या दोन जरी आल्या, एकचं तीन आहे आणि तीनचं एक आहे, असं जरी तुला कळलं तरी तुझा अख्खा प्रश्न सुटला. दोन तरी तुला माहित पाहिजे त्या, म्हणून सांगतोय की त्या दोन तरी तुझ्या पुस्तकातल्याच असणार रे. ती सगळी धरणं, सगळं जलाशय, औष्णिक विद्युत प्रकल्प, अणुविद्युत प्रकल्प, पाटबंधारे विकास महामंडळ, जलाशयाची नावं, अरे ती सगळी कव्हर केली ती त्या पुस्तकांनी. त्याच्यामुळं ते पुस्तक जे वाचतोयस ना तेच तुझा राजमार्ग आहे बाबा. त्याच्यामुळे ते नीट वाच, लाईटली वाचू नको. नुसतं डोळ्यासमोर मी अठरा तास वाचतो आणि उद्या त्यातलं विचारलं की तुला कुठे येतंय, नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण होता, तू म्हणतोय राष्ट्रपती. मग तू कालच वाचलेलं, मग कसं राष्ट्रपती म्हणला, पंतप्रधानच होता ना, पंतप्रधानच असायचा ना, आज नियोजन आयोगाचा नीती आयोग बनलाय ना. मग हे तुला तुझ्या पुस्तकातलं जर उद्या मी विचारलं, कोणीही विचारलं तर ते तुला आलं पाहिजे. म्हणून ते नीट वाच. ते आता टाइमपास करायचा वेळ संपला. आता सर झोपतो थोडंसं दोन तास, मग मी उठून वाचतो की, मग एक तास वाचतो आणि एक तास माझ्या पिल्लू संग बोलतो, मग तुझा पिल्लू दुसऱ्या संग गुलू गुलू करणार परत. त्याच्यामुळे आत्ताच सांगतोय सुधर, आता त्या नादाला लागू नको, आता प्रॉपर स्टडी कर आणि पॅटर्न बघ, मी क्लिअर सांगितलंय. उद्या असं व्हायला नको की राव मी ऐकलेलं, मला माहीत होतं, मला थोडीशी आयडिया आलेली आणि मी मात्र त्याच्यावर फोकस नाही केला, मी उगाच बकवासपणा करत बसलो आणि मग आता पेपर तर तसाच पडलाय आणि मग मी राहिलोया. मग असं व्हायला नको, तशी खूप वाईट वेळ आहे बाबा. तसं जर झालं तर पश्चातापासारखं दुःख आयुष्यात दुसरं कुठलंही नसतं. आणि एखादा व्यक्ती एवढं जीवापासनं ओरडून का सांगतोय या, तर मला माहीत आहे उद्या जर सिलेक्ट नाहीस ना झाला तर काय वेळ येणार आहे तुझ्यावर, हे मला शंभर टक्के माहीत आहे. त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतोय की मन लावून अभ्यास कर, पॅटर्न फॉलो कर, जी के तर वाचच, त्याला पॅरलल चालू घडामोडीची पुस्तकं आत्तापासून घेतलीस टॉपला चालणार, टॉपला चालणार तो. तुला कालचं बी माहीत असणार, तुला उद्याचं लगेच पाठ होणार. त्याच्यामुळे व्यवस्थित अभ्यास कर, पॅटर्न फॉलो कर. नायगावला सिलेक्ट होणं अवघड खरंच नाही यंदा. ग्राउंड त्रेचाळीस पंचेचाळीस घे, पेपर जर अवघड आला तर ऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यानच जरी चाललास आणि ह्या पॅटर्नला तू चालणारच आहेस, पंच्याऐंशीच्या वरच मार्क जाणार तुझी. वरचं दहा प्रश्न जरी मी सोडून दिले ना तर पंच्याऐंशी शहाऐंशी मार्क तरी तुला पडणारच. पण हे पॅटर्न तू नीट फॉलो कर बाबा, आणि मग तेवढ्या मार्काला तुझं काम आरामात होते, आरामात.
फक्त पेपर कसाही येऊ दे, तुझा स्कोअर पंच्याऐंशी नव्वदच्या रेंजला गेला पाहिजे. त्याच्यामुळे अभ्यास मन लावून कर. सामान्य ज्ञानवर चालू घडामोडीचे आपले लेक्चर सगळे आहेत ती व्यवस्थितच बनवले ती, या व्यवस्थित बघून घे आणि पॅटर्नला धरूनच आहे ती. त्याच्यामुळे त्याच्यात एक्स्ट्रा मिळणारे प्रश्न सगळे नोट डाऊन करून ठेवत जा. ती बाबा तुझ्या फायद्यासाठी आहे, ती माझ्या फायद्यासाठी नव्हे. तर अभ्यास व्यवस्थित कर. Best of luck. Thank you.